नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये.
आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत गावाकडील पद्धतीची झणझणीत तरीदार काळ्या मसाल्यातील मच्छीची भाजी. ही भाजी खायला अतिशय टेस्टी लागते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. काळ्या मसाल्यातील मच्छीची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक किलो मच्छी घेतलेली आहे. इथे आपल्याला मच्छी चार ते पाच पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मोठे मोठे पीस कट करून घेतले. त्यानंतर एक वाटी तीळ, एक वाटी बाजरी, अर्धी वाटी खोबऱ्याचे स्लाइस, चार हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, दोन चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच ओवा, दोन चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चम्मच कांदा लसूण मसाला, अर्धा चम्मच हळद, एक वाटी कोथिंबीर. इथे दगड फूल घेतलेला आहे, चार लवंगा, सहा मिरे, चार कर्णफुलाच्या पाकळ्या. इथे अर्धी वाटी धने घेतलेले आहे. त्यानंतर तीन कांदे भाजून घेतले. कांदे आधी फोडून घ्यायचे, त्यानंतर त्याला गॅसवर भाजून घ्यायचा आहे. गॅसवर भाजताना आधी चाळणी ठेवायची, म्हणजे आपले कांदे व्यवस्थित भाजले जातात. आता आपण काळ्या मसाल्यातील मच्छीची भाजी बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर लोखंडाचा तवा ठेवलेला आहे. इथे आपण मसाला भाजून घेणार आहोत. शक्यतो लोखंडाचा तवा घ्यायचा, त्याने भाजीची टेस्ट अजून जास्त वाढते. आता या तव्यावर प्रथम बाजरी भाजून घेणार आहोत आपण. इथे आपल्याला तेल टाकायची गरज नाही. नॉर्मल हलकासा गोल्डन कलर आला की बाजरी काढून घेणार आहोत आपण. आपली बाजरी जळणार नाही याची काळजी घ्यायची. आता तुम्ही बघू शकता तिथे बाजरीचा कलर चेंज झालेला आहे. इथे बाजरीची लाया फुटायला सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ असा आहे की आपली बाजरी व्यवस्थित भाजली. आता आपण ही बाजरी बाहेर काढून घेऊया तव्याच्या. आता आपण याच तव्यामध्ये खोबरं भाजून घेणार आहोत. इथे आपल्याला खोबरं पण गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे मी खोबरं अशा पद्धतीने भाजून घेतलं. आता आपण भाजलेले खोबरं पण तव्यामधून बाहेर काढून घेऊया. त्यानंतर याच तव्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची भाजून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे मिरची भाजून झालेली आहे. आता आपण मसाला तळून घेणार आहोत. त्यासाठी तव्यामध्ये तीन ते चार चम्मच ऑइल टाकलं. इथे ऑइल गरम झालेलं आहे. आता यामध्ये भाजून घेतलेला कांदा ऍड करून घेऊया. कांदा थोडासा अशा प्रकारे हाताची साहाय्याने मॅश करायचा, म्हणजे तेलामध्ये अजून कांदा तळला जाईल. आता इथे एक मिनिटासाठी कांदा तळून घेणार आहोत आपण ऑइलमध्ये.
आता तुम्ही बघू शकता तिथे कांदा छान तळून घेतलेला आहे. आता हा तळलेला कांदा साईडला करायचा. आता याच तव्यामध्ये आपण धने ऍड करून घेऊया. त्यानंतर तीळ ऍड करायची. या प्लेटमध्ये असलेले सर्व खडे मसाले ऍड करून घेऊया. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या ऍड करून घ्यायच्या. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं. त्यानंतर आपण भाजून घेतलेली बाजरी, खोबरं आणि हिरव्या मिरच्या ऍड करून घेऊया. आता इथे आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी मसाला छान तळून घ्यायचा आहे. आपला मसाला जळणार नाही याची काळजी घ्यायची. त्यासाठी गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची, म्हणजे मसाला जळणार नाही आपला आणि छान तळल्या जाईल. आता तुम्ही बघू शकता तिथे मसाला तळून झालेला आहे. आता या स्टेजला आपण कोथिंबीर ऍड करून घेऊया. त्यानंतर ओवा ऍड करायचा. आता पुन्हा हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. कोथिंबीर सर्वात शेवटी ऍड करायची, म्हणजे आपल्या कोथिंबीरचा फ्लेवर जसाचा तसाच राहतो. आता इथे आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकून हा मसाला वाटून घेणार आहोत. इथे लागेल त्याप्रमाणे पाणी ऍड करायचं आणि छान बारीक मसाला वाटून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता मच्छीची भाजी बनवण्यासाठी लागणारा काळा मसाला तयार झालेला आहे. हे बघा, अशा प्रकारे मी फाईन पेस्ट तयार करून घेतली. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण मच्छीची भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. यामध्ये अर्धी वाटी ऑइल टाकलं. ऑइल इथे आपलं गरम झालेलं आहे. आता या स्टेजला आपण मसाला ऍड करून घेऊया. मसाला ऑइलमध्ये मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर कांदा लसूण मसाला ऍड करायचा. हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर. इथे तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
आता तुम्ही बघू शकता तिथे एक मिनिट झालेला आहे. मसाला मी ऑइलमध्ये अशा प्रकारे परतून घेतला. इथे मी अजून पाणी ऍड केलेलं नाही. आता या स्टेजला आपण मसाल्याचं पाणी ऍड करून घेऊया आणि पुन्हा मसाला छान परतून घ्यायचा आहे ऑइल सुटेपर्यंत. आता तुम्ही बघू शकता तिथे मसाला छान परतून झाला. हे बघा, मसाल्यामध्ये मी अधूनमधून पाणी टाकलं आणि छान मसाला परतून घेतला. मसाल्यामधून ऑइल पण सेपरेट झालेला आहे. आता या स्टेजला आपण मच्छीचे पीस ऍड करून घेऊया. मच्छीचे पीस टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे मसाल्यामध्ये, म्हणजे तशाने मच्छीमध्ये जो वैसपणा असतो तो निघून जातो आणि मच्छीचे पीस खाताना पण खूप टेस्टी लागतात. हे बघा, अशा पद्धतीने मी मच्छीचे पीस ऍड करून घेतलेले आहे मसाल्यामध्ये. आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. त्यासाठी थंड पाणी घ्यायचं नाही. इथे मी गरम पाण्याचा यूज करणार आहे मच्छीची भाजी बनवण्यासाठी. तशाने मच्छी पण लवकर शिजते आणि भाजी पण चवदार तयार होते. आता इथे तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकून त्याची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करून घेऊ शकता. पाणी गरम टाकल्यामुळे मच्छी शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. इथे आपण एक उकळी येईपर्यंत मच्छी शिजवून देणार आहोत. अजून थोडंसं पाणी ऍड करणार आहे मी. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी मच्छी कुक होऊ देणार आहोत आपण. आता तुम्ही बघू शकता तिथे काळ्या मसाल्यातील छान झणझणीत तरीदार मच्छीची भाजी तयार झालेली आहे. हे बघा किती छान तरी आलेली आहे भाजीवर. तुम्ही बघू शकता तिथे आपली मच्छी पण छान शिजलेली आहे. हे बघा, तुम्ही या भाजीसोबत पोळी, बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर खाऊ शकतात. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी गावाकडील पद्धतीचं झणझणीत काळ्या मसाल्यातील मच्छी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.